हाय गाईज, आलो Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता माझी दिवाबत्ती पण झाली, चहा पण पिऊन झालेला. आता आमची नाश्त्याची तयारी चालू आहे. तर इथे घेतले भाजी मॅश करीन पावभाजीसाठी. गाईज, आपली भाजी मॅश करून झालेली आहे आणि इथं आता आपली भाजी घालून घ्या. कांदा बिंदा कापून घ्या केलेला. झाल्यावर तुम्हाला भाजी दाखवत. तर कसा या करतस पाव?
आपण घेतून या टाक ना.
तुला येतं का करता?
आता थोडं कडक झालेत, बरोबर नाही त्याची.
गाई यो मस्त पाव गरम करत.
करत का?
<laughs> सगळं प- पसरो ना सगळीकडे पहिला.
कर बघ. चल, जरा काय जमना.
मग चीज लागल ना, बटर लागल मला.
मग तर तू कांदा टाक चल.
इथं पावभाजीची तयारी चालू आहे.
टाकू अजून?
तू नको टाकू, नको टाकू, मी टाकतो जा चल निघिशा.
तू आका संपवशील या करून.
हो, दे इकडे बाजू चल.
मला लागल.
मग तो लागत ठेवता ना, जा ना तू.
जास्त लागल मला. म- मातीन पाव करून काढलं.
जास्त लागेल तर घेऊन ये जात जा.
आता आपली पावभाजी रेडी आहे.
मसाला.
मसाला टाकले. आता तो आपला थोडा लाल असत, लाल व्हायला.
अं,
इथं पाव गरम चालले. नाही, तुला किती पाव पाहिजे रे? हय, इकडे बघ, इकडे बघ ना. हे वाटा अंग धावले. बाई, इथं आमची पावभाजी रेडी झालेली आहे. यो बसले खायला.
बस ना तू का.
गरमच नाही पाव.
पंखा लावू का नको ना? गरम गरम मला बरोबर आहे घर.
खरं कशी झाले? अय, बरी झाले. झोपून हे उठले असं वाटतं.
हा.
इकडं बघ, लाजते का?
त्यांकर हाय कर ना. लोक.
हा, हे बघ, पावभाजी आमची रेडी झालेली आहे. आम्ही कलर बिलर काहीच टाकत नाही म्हणून आमची अशी.
पिवली.
फक्त मसाला टाकतो आपला आगरी मसाला तोच ना रे नाही.
मच्छर लग.